मंडळी, समजा तुमच्या बचत खात्यामध्ये मोठी रक्कम पडून आहे आणि त्यावर तुम्हाला फक्त 2.5 किंवा 3% व्याज मिळतंय. पण जर त्या रकमेवर तुम्हाला 6 ते 7% व्याज मिळायला लागलं आणि तरीही तुम्ही ती रक्कम कधीही ATMमधनं काढू शकता आणि वापरू शकता. हे कसं शक्य आहे? तर हे Sweep-In FDमुळे शक्य आहे. आज आपण Sweep-In FDची पूर्णपणे आणि सोप्या भाषेत माहिती घेणार आहोत. Sweep-In FD म्हणजे नेमकं काय असतं? Sweep-In FD म्हणजे अशी सुविधा जिथे तुमच्या बचत खात्यामध्ये जास्तीचे पैसे आपोआप फिक्स्ड डिपॉझिटमध्ये ट्रान्सफर होतात. उदाहरणार्थ, समजा तुम्ही बँकेत 15,000 रुपये मिनिमम बॅलन्स ठेवावा असा बँकेचा नियम आहे आणि तुमच्या खात्यात 1 लाख रुपये आहेत, तर 15,000 सोडून उरलेले 85,000 रुपये बँक आपोआप FDमध्ये टाकते. यामुळे तुम्हाला सेव्हिंग अकाउंटपेक्षा जास्त म्हणजे 6 ते 7% व्याज मिळायला लागतं. भारतात मोठ्या बँका जसं SBI, HDFC bank, ICICI bank, Axis bank अशा बँका ही सुविधा देतात. याशिवाय इतरही बँका देतात. पण Sweep-In FD काम कशी करते? Sweep-In FD पूर्णपणे ऑटोमॅटिक असते. जेव्हा तुमच्या खात्यात ठराविक रकमेपेक्षा जास्त पैसे येतात, उदाहरणार्थ बचत खात्याच्या मिनिमम बॅलन्सपेक्षा जास्त रक्कम येते, तेव्हा FDमध्ये ते स्वीप होतात, म्हणजे जमा केले जातात. उदाहरणार्थ, मगाशी बघितलेल्या उदाहरणानुसार तुमच्या बचत खात्यामध्ये समजा 1 लाख रुपये आहेत आणि बँकेचा मिनिमम बॅलन्स 15,000 रुपये असेल, तर अशा वेळी तुम्ही Sweep-In FDचा पर्याय निवडला तर तुमच्या बचत खात्यात मिनिमम बॅलन्स 15,000 रुपये ठेवून उरलेले 85,000 रुपये FDमध्ये जमा केले जातील. आणि जेव्हा तुम्ही बचत खात्यातून पैसे काढता तेव्हा ती रक्कम मिनिमम बॅलन्समधून पहिल्यांदा घेतली जाते आणि अशा वेळी FDमधून पुन्हा आवश्यक तेवढीच रक्कम वजा करून परत बचत खात्यामध्ये येते आणि मिनिमम बॅलन्सची मर्यादा पूर्ण करते. याला रिव्हर्स स्वीप असं म्हणतात. महत्त्वाचं म्हणजे या बाबतीत संपूर्ण FD मोडली जात नाही, फक्त जितकी रक्कम हवी तितकीच घेऊन FD पुन्हा शाबूत राहते. म्हणजे तुम्हाला हवे तेव्हा पैसेही मिळतात आणि व्याजही जास्ती मिळतं. या FDमध्ये व्याज किती मिळतं? बचत खात्यात साधारणपणे व्याजदर 2.5 ते 3% असतो, पण FDसाठी व्याजदर 6 ते 7% असू शकतो. मात्र काही बँकांमध्ये Sweep-In FDसाठी व्याजदर कदाचित 0.5% ते 1% कमी असू शकतो, म्हणजे 5 ते 6%. थोडक्यात बचत खात्यामध्ये ठेवलेले तुमचे पैसे जास्त कमाई करू शकतात, पण इतकं सगळं परफेक्ट आहे का? आता आपण बघूया ह्याचे काही तोटे आहेत का. Sweep-In FDचा पर्याय निवडण्याआधी काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही शॉर्ट टर्ममध्ये FD मोडल्यास कमी व्याजदर मिळतो. जर FD लवकर मोडली गेली, म्हणजे 6 महिन्याच्या आत किंवा अशाच कमी कालावधीसाठी मोडली गेली, तर त्यावर त्या कालावधीप्रमाणे व्याज लागू शकतं. नंबर 2, टॅक्स लागू होतो. FDवर मिळालेल्या व्याजावर तुम्हाला टॅक्सही भरावा लागतो. नंबर 3, पेनल्टी लागू शकते. काही बँका प्री मॅच्युअर विड्रॉलवर पेनल्टी लावतात, म्हणजे जरी Sweep-In FDचा पर्याय निवडला तरी त्यालासुद्धा एक मर्यादा असते की तुम्ही ठराविक दिवसांच्या आत जर FD मोडली तर त्याच्यावर तुम्हाला पेनल्टी म्हणजे दंड भरावा लागू शकतो. आणि नंबर 4, ऑटो लॉक इन.
अनेकदा तुम्हाला माहिती नसताना पैसे FDमध्ये जातात आणि त्याची फ्लेक्सिबिलिटी थोडीशी कमी वाटते. त्यामुळे तुम्ही ज्या बँकेत स्वीप इन सुविधा वापरण्यास इच्छुक असाल त्या बँकेचे नियम आधी माहिती करून घ्या आणि त्यानंतर मग योग्य वाटल्यासच त्यामध्ये गुंतवणूक करा. हा प्रकार कोणासाठी योग्य आहे? Sweep-In FD हा पर्याय योग्य आहे जर तुमच्या खात्यात कायम जास्त बॅलन्स पडून असतो, तुम्ही इमर्जन्सी फंड saving account म्हणजे बचत खात्यामध्येच कायम ठेवता, शॉर्ट टर्ममध्ये पैसे वापरण्याची शक्यता तुमची कमी असते आणि तुम्हाला सेफ इन्व्हेस्टमेंट हवी आहे, म्हणजे FD हा नेहमीच सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणजे सुरक्षित पर्याय मानला जातो. अशा वेळी तुम्ही Sweep-In FDचा पर्याय निवडू शकता. मात्र हा पर्याय तुम्ही निवडू नका जर तुम्ही लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी जास्त रिटर्नचा पर्याय शोधत असाल, म्युच्युअल फंड किंवा SIPमध्ये जास्त कम्फर्टेबल असाल आणि वारंवार मोठी रक्कम काढत असाल, ज्यामुळे तुमचा FDचा फायदा कमी होईल. आता आपण ह्याचं एक उदाहरण बघूया. समजा तुमच्या बचत खात्यात 2 लाख रुपये आहेत, त्यावर तुम्हाला 3% व्याजदराने वर्षाला 6,000 रुपये मिळतात. या उलट Sweep-In FDमध्ये 6.5% व्याजदराने वार्षिक 13,000च्या आसपास रक्कम तुम्हाला मिळेल, म्हणजे जवळपास फायदा दुपटीपेक्षा जास्ती होतो. त्यामुळे फक्त पैसे बचत खात्यात पाडून न ठेवता अशा प्रकारे स्मार्ट पद्धतीने वापरून आपला फायदा आपल्याला वाढवता येऊ शकतो. पण हे खातं ॲक्टिवेट कसं करायचं? यासाठी बहुतेक बँकांमध्ये नेट बँकिंग किंवा मोबाईल ॲप वापरून किंवा तुम्हाला ब्रांचमध्ये जाऊन तिथं स्वीप इन अकाउंट ॲक्टिवेट करता येतं. अनेक बँकांमध्ये याची नावं वेगवेगळी असतात. याला कधी auto sweep facility किंवा कधी sweep-In FD असा नाव असू शकतं. याबाबतीत मिनिमम थ्रेशोल्ड तुम्ही सेट करू शकता, म्हणजे बचत खात्यात किमान रक्कम किती ठेवायची हे तुम्ही ठरवू शकता. पण यामध्ये सल्ला असा की बँकेची जी मिनिमम बॅलन्सची मर्यादा असते तेवढे तरी किमान तुम्ही बचत खात्यात पैसे ठेवलेच पाहिजेत, म्हणजे तुमचं नुकसान होणार नाही किंवा तुम्हाला दंड पडणार नाही. त्यामुळे Sweep-In FD म्हणजे saving account आणि FD याचं कॉम्बिनेशन असतं. हे कॉम्बिनेशन तुम्हाला श्रीमंत बनवणार नाही, पण तुमचे बचत खात्यात पडून राहिलेले पैसे वाया नक्की जाणार नाही, त्याच्यावर व्याज नक्कीच जास्त मिळेल. त्यामुळे जर तुमच्या बचत खात्यात कायम जास्त बॅलन्स पडून राहत असेल तर आजच तुमच्या बँकेत Sweep-In FDसाठी विचारणा करा. धन्यवाद.